हॅलो, या ठिकाणी चित्रपट अभिनेते रमेश उर्फ पिटे भाई यांचं आगमन झाले आहे. या ठिकाणी रमेश परदेशी पिटे भाई यांचं सहर्ष स्वागत. भव्य कबड्डी स्पर्धा.
अन्म्या तू थांब. सेकंड आहे ना अन्म्या.
हॅलो, खासदार क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस पुणे शहराचे लोकप्रिय खासदार नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा.
हे पुढची थर्ड आहे अन्म्या, पुढची थर्ड आहे डीप पर्यंत. आला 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 आला, लक्ष दे, थर्ड आहे.
खासदार क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेला भेट देण्यासाठी सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते रमेशजी परदेशी उर्फ पिटेभाई हे या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत.
लक्ष दे शेवटपर्यंत.
युवा मोर्चा पुणे शहराचे अध्यक्ष दुष्यंतजी मोहोळ यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पुणे पुणे
आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचे, खेळाडूंचे सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
पुणे. शाबास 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 शाबास, मस्त, बरोबर आहे. थर्ड रेड आहे. गिरीश, काय नाही काय नाही, त्याला गरज आहे. जाऊ जाऊ ना जाऊ ना जाऊ ना जाऊ नये जाऊ नये रेड जाऊन परत ये, फर्स्ट आहे. टाइम काढ, टाइम काढ. आणि मला सेफ थांबव, उभा राहा. जाऊन ये, सेकंड आहे, सेकंड आहे, जाऊन ये. ए अन्मे, ए लंबाई ना, वाकून उभा राहायला, वाकून त्याला हात मार, लात मार बिंदास, पॉईंट लागेल, लात मार. थर्ड रेड, नाहीतर डमी बोनस टाकून लात मार. थर्ड आहे. अन्मे शाबास, चल.
बाजीराव रोड टेम्पो संघटनेचे अध्यक्ष संजय पायगुडे यांचे सहर्ष स्वागत. कृपया आपण व्यासपीठावर यायचे.
शाबास बेटा, शाबास शाबास शाबास. थर्ड आहे, थर्ड आहे, उभा राहा. नाही मारला, नाही मारला, उभा राहा, नाही मारला, उभा राहा. नाही बोनस टाक. नाही झाली टाक बोनस, नाही झाली टाक. झाली झाली, पॉइंट मार. चल ए कुण्या गिऱ्या, जरा डोकं शांत ठेव, गडबड नको करू. झाली बोनस प्लस. हा चल चल, ठीक आहे, चल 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 चल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल वेल ट्राय वेल ट्राय. लक्ष दे लक्ष दे. ये परत ये परत ये परत ये परत ये.
या ठिकाणी थोड्याच वेळात आपले केंद्रीय मंत्री लोकप्रिय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं आगमन होणार आहे. अंतर्गत या ठिकाणी भव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. आयोजक केंद्रीय मंत्री लोकप्रिय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे.
ए आता शांत राहा. अमर गडबड नाही, अमर त्याला गरज आहे. अमर थांब अमर, शाबास शाबास, परत ये परत.
पंच महिलांचा अंतिम सामना चालू करा.
प्रभाग क्रमांक सोळाचे आमचे अध्यक्ष भारत जाधव हे या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत. लोकप्रिय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं या क्रीडानगरीत आगमन झालं आहे. मी त्यांचं या ठिकाणी हार त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
राजेश पंचकक्षाकडे या. राजेश
काय घाई नाही, आरामात कव्हर होते. विकी विकी त्याला सांग शांत राहा, त्याला बरोबर नाही.
ए हात नको करू रे म्हणा. पाय झालं रे, पाय झालं. ए बोनस नाही.
बाबा अजिबात.
फाउंडेशन कुमार मुली खेळण्यासाठी पहिला पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचंय. कुमार गट मुली पहिला पुकार. डॉक्टर पतंगराव कदम महिला कबड्डी संघ विरुद्ध प्रकाश तात्या बालोडकर स्पोर्ट्स फाउंडेशन.
ए लक्ष दे, लक्ष दे.
खासदार क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस भव्य कबड्डी स्पर्धा. पुणे शहराचे लोकप्रिय खासदार, लोकनेते, केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा. आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचे खेळाडू.
हॅलो, खेळण्यासाठी दुसरा पुकार. कुमार गट मुली डॉक्टर पतंगराव कदम महिला कबड्डी संघ विरुद्ध प्रकाश तात्या बालोडकर स्पोर्ट्स फाउंडेशन खेळण्यासाठी दुसरा पुकार.
राजू कदम, आपण पंच कक्षाकडे या. राजू कदम, प्रशिक्षक प्रकाश तात्या बालवडकर, कुमारगट मुली, राजू कदम.
चालू आहेत. जवळजवळ तब्बल चाळीस हजार खेळाडू या खेळाडूंनी स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. आज कबड्डी स्पर्धेचा अंतिम दिवस. या अंतिम सामन्याच्या शेवटच्या दिवशी आपले केंद्रीय मंत्री लोकप्रिय खासदार मुरली अण्णा मोहोळ या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांच्या समवेत आमदार राहुलदादा कुल, संग्राम थोपटे तसेच इतर मान्यवरही या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
करा.
स्पर्धा निरीक्षक राजाभाऊ डमदरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे.
डॉक्टर पतंगराव कदम महिला कबड्डी संघ, चला त्वरा करा. आपला संघ स्पोर्ट्स फाउंडेशन आपलाही संघ मैदानात उपस्थित करा.
कृपया कृपया मागं थांबा तुम्ही सगळेजण, मागं थांबा ना त्या खेळ थांबवण्यात येईल. मागं धावा.
मैदानावर घेऊन या कुमारी मुली.
संघ व्यवस्थापक डॉक्टर पतंगराव कदम महिला कबड्डी संघ, चला त्वरा करा, आपला संघ मैदानात घेऊन या. आपल्याला शेवटचा एक मिनिट. अजय उलावळे, आपण थोडस खेळाडू तिथं कॉर्नरला उभे आहेत, त्यांना पाठवून द्या.
ए संतोष, ए पेमेंट पेमेंट पेमेंट.
या ठिकाणी पुणे शहराचे सरचिटणीस कृपया बापू मानकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. पुणे शहराचे सरचिटणीस माननीय बापू मानकर, आपण कृपया व्यासपीठावर यायचंय.
डॉक्टर लवकर बघा काय.
गिराला अय गिरीश.
या ठिकाणी महिलांचा अंतिम सामना होत होणार आहे. मी पंचांना विनंती करतो की त्या खेळाडूंना लाईन अप करून घ्यायचंय.
कृपया फोटोग्राफरांनी लवकरात लवकर यायचंय. चला लवकर.
या ठिकाणी महिलांचा अंतिम सामना डॉक्टर पतंगराव कदम तसेच प्रकाश दादा बालवड बालवडकर स्पोर्ट्स क्लब या दोघांमध्ये होत आहे. खेळाडूंची ओळख करून घेण्यासाठी सिने अभिनेते रमेश परदेशी तसेच कोथरूड मतदारसंघाचे निलेशजी कोंडाळकर, पुणे शहराचे आमचे सरचिटणीस राघवेंद्र उर्फ बाप्पू मानकर या ठिकाणी ओळख परेड करण्यासाठी जात आहेत.
दुष्यंतजी तुम्ही पण या. मोहोळ.
सिने अभिनेते रमेश दादा परदेशी या ठिकाणी टॉस उडवून या ठिकाणी या स्पर्धेचा नाणेफेक जिंकून
अरे आपल्याला हे ठेवायला लागते रे, तुला बसायला एक आणली.
डॉक्टर
रे चिकडायला लागला हात, टाकतो हात.
डॉक्टर पतंगराव कदम यांनी टॉस जिंकून अंगण निवडलेलं आहे. खासदार क्रीडा महोत्सव अंतर्गत या ठिकाणी भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. आयोजन करते केंद्रीय मंत्री लोकप्रिय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी या सामन्यांचं नियोजन केलेलं आहे. तब्बल सदोतीस खेळ क्रीडा महोत्सवात होत आहेत. एकोणतीस ठिकाणी हे खेळ खेळले जात आहेत. तब्बल चाळीस हजाराच्या वर खेळाडूंनी या क्रीडा महोत्सवात भाग घेतला होता. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ सोळा तारखेला होणार आहे.
ओ पाजी पाजी तुम उतरो ना यार.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं आगमन झालं आहे. त्याचबरोबर त्यांच्या समवेत आमदार राहुलदादा कुल, संग्राम दादा जगताप हे देखील ग्राउंडवर आहेत. तसेच गणेश भाऊ बिडकर, माननीय आमदार महेशदादा लांडगे यांचं या ठिकाणी.